तर खरीप पीक विमा 2023. तर खरीप पीक विमाबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर 3,17,000 शेतकऱ्यांना 155 कोटी रुपये वाटप जे आहे तर या जिल्ह्यात आता होणार आहेत. फक्त हे शेतकरी यामध्ये पात्र राहणार आहे. तर ते कोणते शेतकरी आहेत, तर खरीप पीक विमा कोणत्या जिल्ह्यात आता जमा होणार आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा होण्यास इथं सुरुवात झालेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी येलो मोजॅकचा रोगाचा जी काही ऑनलाईन तक्रार नोंदवली होती खरीप पीक विमा सोयाबीनची, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना जी काही खरीप पीक विम्यामध्ये सोयाबीनचा पीक विमा इथं मंजूर झालेला आहे, तर वाटपसुद्धा सुरू झालेले आहेत. तर त्यामध्ये मुंबई शहर, मुंबई उपनगर, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, त्यानंतर यवतमाळ, वाशिम, वर्धा, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, अमरावती, अकोला, परभणी, नांदेड, लातूर, जालना, हिंगोली, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, त्याचप्रमाणे इथं नगर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, नंदुरबार, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर आणि बीड. तर जे काही उर्वरित जिल्हे राहिलेले आहेत, तर या जिल्ह्यातील फक्त 13,17,000 शेतकऱ्यांना 155 कोटी रुपये इथं जमा होणार आहेत. तर त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी क्रॉप इन्शुरन्स म्हणजे ऑनलाईन तक्रार नोंदवलेली आहे, जी की भरपाईची रक्कम मिळवण्यासाठी ऑनलाईन जर तक्रार तुम्ही केलेली असेल, त्याचप्रमाणे ई पीक पाहणी जे काही खरीप पीक विमा आणि Rabbi pik vima, तर अशाची जे काही तुम्ही जर ऑनलाईन ई पीक पाहणी केलेली आहे तरच अशाच शेतकरी यामध्ये पात्र ठरवण्यात आलेले आहेत. जे शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स केलेला आहे, तर असेच जे काही शेतकरी पात्र आहेत, तर या जिल्ह्यांमधील 13,17,000 त्यांना 155 कोटी रुपये यांच्या बँक खात्यात, आधार लिंक बँक खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे ती आज जमा होणार आहेत. त्याचप्रमाणे जे काही अतिवृष्टी नुकसान भरपाईची जी काही रक्कम राहते ती सुद्धा तुमच्या आधार लिंक बँक खात्यातच जमा होते. तर म्हणजे तुमच्या ज्या बँक पासबुकला आधार लिंक असेल तर अशामध्ये भरपाईची रक्कम, पीक विमा, जे काही नवीन नवीन योजना येणार आहेत तर अशाचे सर्वांचे पैसे तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथे जमा होईल. तरीसुद्धा काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पीक विम्याबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. Thank you.